नाशिकमध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी ऐतिहासिक पाऊल. महिला व बालकांच्या विकासासाठी अहोरात्र परिश्रम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आरोग्याची जबाबदारी आता सरकारने आपल्या खांद्यावर घेतली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नाशिकमध्ये जाहीर केलं की यावर्षीपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याच नव्हे तर त्यांच्या कुटुंबियांचीही मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. या विशेष कार्यक्रमात पिंक ई रिक्षा वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. नागपूर आणि पुण्यानंतर आता नाशिकमध्येही महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. जीपीएस यंत्रणेसह सुसज्ज या रिक्षा महिला चालकांसाठी एक रोजगाराची नवी संधी घेऊन आल्या आहेत. या महिला रिक्षा चालकांना प्रशिक्षण देण्यात आलं असून त्यांच्यासाठी चार्जिंग केंद्रावर विशेष सवलती असतील. उबेर आणि ओलासारख्या प्लॅटफॉर्मवर या रिक्षांचा समावेश करून महिलांना आर्थिक स्वावलंबनाचा आधार देण्याचा प्रयत्न सुरू आहे. तटकरे यांनी राज्यातील माझी लाडकी बहीण, लेक लाडकी आणि 3D anganwadi यांसारख्या उपक्रमांचाही विशेष उल्लेख करत कौतुक केलंय. त्यांनी सांगितलं की 100 दिवसांच्या उपक्रमात महिला व बालविकास विभाग राज्यात पहिल्या क्रमांकावर आला आहे. कार्यक्रमात आमदार छगन भुजबळ, आमदार हिरामण खोसकर, आयुक्त नयना गुंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जिल्हा परिषद नाशिकतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमांमुळे महिलांना केवळ सन्मान नव्हे तर सशक्तपणाची नवी ओळख मिळणार आहे.
माझं नाव प्रतिभा राजेंद्र हिरे. मी निमगावला राहणार, मालेगावला राहते. तर मी महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत माविमचे बचत गट तयार करते. माविमचे बचत गट तयार करण्यासाठी आम्हाला खडकवाडी जावं लागतं, 20-20 किलोमीटर जावं लागतं. मी 3-4 वर्ष रिक्षाचाच प्रवास केलेला आहे. रिक्षावाले पूर्ण रिक्षा भरेपर्यंत आपल्याला रिक्षा चालू करत नाही, आपल्याला जिथं जायचं तिथपर्यंत सोडत नाही आणि महिलांना जास्त उशीर होतो घरी जायला. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी स्वतः टू व्हीलरवर फिरते. आता टू व्हीलरवर फिरताना आपल्याला पेट्रोलचा खर्च लागतो. 1-1.5 लाखाची आपण टू व्हीलर पण वापरतो, तिथेही खर्च जातो. मग आपण हीच रिक्षा घेऊन याच्यामध्ये आपणही वेळेवर फील्डवर पोहोचणार आहे आणि येताना जाताना रस्त्याने जे आपले कस्टमर आहेत त्यांनाही आपल्याला सोडवता येईल आणि महिला आपल्या रिक्षात बसायला हे मागे पुढे विचार करणार नाही. महिलांच्या सोयीने होईल. उशीर जरी झाला तरी आपल्या रिक्षामध्ये ते बिनधास्त बसतील. आणि समाज कल्याण विभागाचे मी मनापासून आभार मानते की आम्हाला एवढी पिंक रिक्षाची योजना ही एवढी छान मिळाली. मला तरी वैयक्तिक खूप फायदा होणार आहे हिचा. माझे फील्डवर्कवर काम आहे, मग फील्डवर मला रिक्षाही चालवता येईल, माझं डबल इन्कम चालू होईल आणि माझ्या परिवाराला त्याचा हातभार खूप मोठ्या प्रमाणात लागणार आहे. घरातल्या सर्व अडचणी अडचणी दूर होतील माझ्या.
राऊत, मी राहणारी ओझर. महिला बालविकासतर्फे महिलांसाठी ही पिंक रिक्षा सुरू करण्यात आलेली आहे, ज्या महिला स्वबळावर, आत्मविश्वासावर हे चालू शकतात, स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात, त्यांच्या घराला आधार देऊ शकतात, अशा महिलांसाठी आहे ही रिक्षा. आणि मेन म्हणजे रिक्षामध्ये बसायला महिला खूप घाबरतात की का की जेंट्स आहे म्हणून. तर ही रिक्षा महिलांसाठी आहे की जेणेकरून ह्या रिक्षामध्ये महिला घाबरणार नाही बसायला अजिबात. आणि मेन म्हणजे बालविकास कल्याणतर्फे आणि गव्हर्नमेंटने आम्हाला दिलेल्या सवलतीमध्ये खूप मोठा सहभाग आहे आणि माननीय छगन भुजबळ साहेब यांनी खूप सहकार्य केलं, याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. नमस्कार.
ते महिलांसाठी अनेक अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात की जेणेकरून महिलांना सक्षमीकरण किंवा महिलांना मदत व्हावी. जसं की काही दिवसांपूर्वी शासनाने लाडकी बहीण योजना आणली होती किंवा त्यांना बाबा एक 1500 रुपये महिन्याला घरचा खर्चासाठी काही हातभार मिळावा. पण आता शासनाने असं ठरवलं की महिला या स्वतःच्या पायावरती उभ्या राहायला पाहिजे आणि त्यांना असा रोजगार मिळाला पाहिजे की जेणेकरून त्यांना रोज पैसे मिळतील आणि जास्त प्रमाणात पैसे मिळतील आणि त्या सक्षमीकरण होतील. तर त्यासाठी शासनाने ही पिंक रिक्षा नावाचा हा प्रकल्प उभा केलेला आहे आणि त्याचमध्ये कायनेटिक कंपनी या रिक्षाचं मॅन्युफॅक्चरिंग करते आणि विथ सबसिडी, म्हणजे शासनाने यासाठी 1,12,000 रुपये सबसिडी प्रति महिला प्रति रिक्षा मंजूर केलेली आहे आणि त्यातून या महिलांना सक्षम करून त्या स्वतःच्या पायावरती उभे राहतील आणि डेली 1 ते 2 हजार रुपये कमवायला त्यांना काही हरकत नाही. म्हणजे आज कुठे नोकरीला गेलं तर 15 ते 20 हजार रुपये त्यांना पगार मिळतो, तर कमीत कमी ते महिन्यात 40 ते 50 हजार रुपये कमवू शकतात. अशी योजना ही सरकारची इच्छा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.